श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. आज आहे मौनी अमावस्या. या मौनी अमावस्येच्या दिवशी जर आपण काही उपाय केले, काही सेवा केल्या तर त्या खूप म्हणजे खूप प्रभावी ठरतात. मौनी अमावस्येवर दान करण्याची परंपरा अत्यंत महत्त्वाची मानली जाते. सनातन धर्मात अमावस्या तिथीला अत्यंत पवित्र आणि फलदायी मानले गेले आहे. हा दिवस भगवान विष्णूंची आराधना आणि पितरांचे तर्पण व पिंडदान करण्यासाठी विशेष महत्त्वाचा मानला जातो. अमावस्येच्या सर्व तिथींमध्ये पौष महिन्याच्या कृष्ण पक्षाच्या अमावस्येला महत्त्वाचे स्थान आहे. त्यामुळे पौष महिन्यात येणाऱ्या अमावस्येला mauniamavsya किंवा दर्श अमावस्या असे संबोधले जाते. या दिवशी श्रद्धाळू गंगा आणि इतर पवित्र नद्यांवर स्नान करतात. आपल्या हातून कळत नकळत झालेल्या पापांचे प्रायश्चित्त करतात. पितरांना तर्पण व पिंडदान करतात. धार्मिक मान्यतेनुसार मौनी अमावस्येवर केलेले तर्पण आणि श्राद्ध पितरांना मोक्ष प्राप्त करून देत असते. आता या दिवशी आपल्याला जेवढे शक्य होईल तेवढे मौन व्रत आपण करायचे आहे. आता आपल्याला मौन व्रत पाळणे शक्य होत नाही, पण आपल्या तोंडातून एखादा वाईट शब्द किंवा एखाद्याला शिवीगाळ होणार नाही, एखाद्याचा आपल्याकडून अपमान होणार नाही याची काळजी आपल्याला घ्यायची आहे. आता एखाद्या व्यक्तीसोबत आपलं पटतच नाही तर अशा व्यक्तींपासून आपण या दिवशी चार हात लांबच राहायचं आहे. आता या मौनी अमावस्येच्या दिवशी आपल्याला काही उपाय करायचे आहे. अगदी आपल्या घरामध्ये पितृदोष असो किंवा पितृदोष नसो तरी पण आपण हे उपाय करायचेच आहे. भरपूर वेळा आपल्या आयुष्यामध्ये अनेक अडचणी, अडथळे, संकटे येत असतात. तसेच आपण एखादं काम करायला घ्या, ते काम व्यवस्थितरित्या पार पडत नाही, त्यामध्ये खूप अडचणी येतात, तेव्हा ते काम कुठेतरी पार पडतं. किंवा आपण फक्त मेहनत तर घेतो पण मेहनतीचे पाहिजे तसे फळ मिळत नाही, कष्टाला नशिबाची साथ मिळत नाही. या उलट आपण एखादं घर बघा, त्या घरामध्ये मुलांची देखील खूप प्रगती झालेली असते. त्या घरामध्ये ऑलरेडी पैसा असतो, पण त्या घरामध्ये आणखी पैसा देखील येत असतो. त्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी सर्व काही असतं. तर त्या घरामध्ये पितरांची सेवा केली जाते, त्यासोबत कुलदेवीची सेवा देखील केली जाते. त्यामुळे त्या घरामध्ये पितृदोष देखील नसतो आणि पितरांचा आशीर्वाद जर आपल्यावरती असला तर आपण कोणतंही काम हाती घ्या, ते काम यशस्वीरित्या पार पडतं व आपल्या घरामध्ये पैसा येतो, सुख शांती देखील येते. आता या दिवशी कोणते उपाय करावे, कोणत्या सेवा कराव्या हे जाणून घेण्यापूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल लाईक करा व सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय लिहायला विसरू नका. आता या दिवशी आपल्याला दही भाताचा उपाय करायचा आहे. आता हा उपाय कोण करू शकतं तर घरातील कोणत्याही व्यक्तीने हा उपाय केला तरी पण चालेल. ताई, दादा, आजी, आजोबा देखील हा उपाय करू शकता. फक्त मासिक धर्म असेल किंवा सूतक असेल तर या काळामध्ये आपल्याला हा उपाय, ही सेवा करता येणार नाही. शक्यतो जी घरामधील वडीलधारी व्यक्ती असेल, मग आजी असतील किंवा आजोबा असतील, तर त्यांनीच हा उपाय करायचा प्रयत्न करावा. त्यांना जर शक्य नसेल तर अशा वेळेस आपण हा उपाय करू शकता. अगदी तुम्हाला या अमावस्येला हा उपाय करणे शक्य झाले नाही तर पुढील अमावस्येला जरी हा उपाय केला तरी पण चालेल. आता हा उपाय अगदी आपण रात्री झोपायला जातो, आपली सर्व कामे आवरतात तेव्हा आपल्याला हा उपाय करायचा आहे.
तर या उपायासाठी आपल्याला थोडासा भात शिजवायचा आहे. अगदी मुठभर भात शिजवा. भात शिजवत असताना आपल्याला त्यामध्ये मीठ टाकायचं नाही आणि भात शिजवायचा आहे. तसेच घरामध्ये अगोदरचा भात असेल, शिळा उरलेला भात असेल तर तो भात चुकूनही घ्यायचा नाही. या उपायासाठी आपण नवीनच भात शिजवायचा आहे. तसेच आता भात शिजवून झाल्यानंतर आपण एखाद्या पतरवाळीवरती किंवा पुठ्ठ्यावरती आपण हा भात काढायचा आहे. तो पुठ्ठा थोडासा जाडसर असावा. शक्यतो आपण प्लेटचा वापर करू नये, कारण की आपण हा भात बाहेर ठेवणार आहोत. आपण प्लेट ठेवली तर ती आपल्याला परत आणता येणार नाही. आता भात पुठ्ठ्यावरती ठेवल्यानंतर त्या भातावरती आपल्याला 2 चमचे दही टाकायचे आहे. तसेच आपण थोडेसे काळे तीळ त्या भातावरती टाकायचे आहे. हळदी कुंकू त्या भातावरती अर्पण करायचं आहे आणि हा भात आपल्या घरामध्ये असणाऱ्या दक्षिण दिशेला आपण थोड्या वेळ ठेवायचा आहे. दक्षिण दिशा ही पितरांची दिशा मानली जाते. या दिवशी आपण दक्षिण दिशेला एक दिवा देखील प्रज्वलित करायचा आहे. आपण मातीची पंती घ्यायची आहे किंवा कणकेचा दिवा घ्यायचा आहे. प्रथम एक प्लेट घ्यावी. प्लेटमध्ये आपण थोडेसे अखंड तांदूळ टाकायचे आहे. तांदळावरती हळदी कुंकू अर्पण करावा आणि त्यावरती आपण हा दिवा ठेवायचा आहे. आता या दिव्यामध्ये मोहरीचं तेल टाका. मोहरीचं तेल नसेलच तर अशा वेळेस शुद्ध तूप किंवा तिळाचं तेल टाकू शकता. या दिव्यामध्ये आपल्याला 11 किंवा 21 काळे तीळ टाकायचे आहे. दिव्याला हळदी कुंकू लावायचं आहे, फूल व्हायचं आहे. असा दिवा आपण दक्षिण दिशेला प्रज्वलित करावा. दक्षिण दिशेला घरामध्ये प्रज्वलित करणे शक्य नसेल तर घराबाहेर देखील तुम्ही दक्षिण दिशेला हा दिवा प्रज्वलित करू शकता. त्या दिव्याजवळ बसून आपण ओम पितृदेवताय नमः या मंत्राचा 108 वेळा जप करायचा आहे. पितृअष्टक देखील पठण करायचं आहे. अगदी म्हणणे शक्य होत नसेल तर मोबाईलवरती देखील लावून देऊ शकता. श्रवण केलं तरी पण चालेल, पण या दिवशी आपल्याला या 2 सेवा करायच्याच आहे. आता आपण भात देखील दक्षिण दिशेला थोडा वेळ ठेवला आहे. आता आपण आपल्या पूर्वजांचे स्मरण करायचे आहे. तुम्हाला तुमच्या पूर्वजांची नावं आठवत असतील तर त्यांची नावं देखील तुम्ही घेऊ शकता. तसेच आपण आपल्या पूर्वजांकडे माफी मागायची आहे. आपण म्हणायचं आहे, माझ्याकडून जर काही चूकभूल झाली असेल, घरातील लहान्यांकडून मोठ्यांकडून जर काही चुका झाल्या असेल, तुमची कोणती सेवा झाली नसेल तर त्याबद्दल आम्हाला माफ करावे. पण इथून पुढे आमच्याकडून जशी सेवा होईल तशी सेवा आम्ही तुमची नक्की करू, असे आपण आपल्या पूर्वजांना म्हणायचं आहे. त्यानंतर आपण ओम पितृदेवताय नमः, ओम पितृदेवताय नमः या मंत्राचा 11 वेळा जप करावा. तसेच आपल्या पितरांना मोक्ष प्राप्त व्हावा, त्यांच्या आत्म्याला शांती मिळावी यासाठी प्रार्थना करायची आहे. तसेच तुमच्या आयुष्यामध्ये जर काही अडचणी, अडथळे, संकटे असतील तर त्याबद्दल देखील आपण आपल्या पितरांना सांगायचं आहे. तसेच तुमचा आशीर्वाद आमच्यावरती सदैव असू द्या असे देखील आपण आपल्या पितरांना म्हणायचं आहे. आता यानंतर हा भात आपण उचलायचा आहे आणि आपल्या घरामध्ये अंघोळीच्या बाथरूममध्ये हा भात ठेवायचा आहे. आता अंघोळीच्या बाथरूममध्ये आपण जेव्हा हा भात ठेवत असतो तेव्हा आपलं अंघोळीचं बाथरूम हे कोरडं असावं. त्या अंघोळीच्या बाथरूममध्ये कोणीही जाणार नाही याची देखील आपल्याला काळजी घ्यायची आहे.
तसेच आपण भरपूर वेळा उपाय व सेवा करत असतो आणि आपल्याला मध्ये कोणी रोकत असतं, टोकत असतं किंवा लहान मुलं असतात तर ती देखील विचारत असतात की आई तू काय करते. त्यापेक्षा तुम्ही अगोदरच त्यांना सांगून ठेवायचे आहे आणि आपण जो काही उपाय करत आहोत त्या उपायाबद्दल आपण कोणालाही सांगायचं नाही. अगदी शेजारची व्यक्ती असो किंवा नातेवाईक असो, भरपूर वेळा आपण कोणाला तरी सांगत असतो आणि मग आपण जो काही उपाय केला, जी काही सेवा केली तर ती सेवा ही फलदायी ठरत नाही. त्यामुळे या गोष्टीची काळजी घ्यायची आहे, कारण की प्रत्येक व्यक्तीला आपल्याबद्दल चांगलेच वाटत असते असे नाही. आता आंघोळीच्या बाथरूममध्ये हा भात अगदी तुम्ही खिडकीमध्ये ठेवू शकता किंवा जिथे पाणी जातं तिथे जरी तुम्ही हा भात ठेवला तरी पण चालेल. आता हा भात ठेवल्यानंतर आपण दरवाजा बंद करायचा आहे. आंघोळीच्या बाथरूममध्ये यानंतर कोणीही जाणार नाही याची काळजी घ्यायची आहे. आता आपण झोपी जायचं आहे. दुसऱ्या दिवशी उठल्यानंतर म्हणजेच अमावस्येच्या दुसऱ्या दिवशी सकाळी उठल्यावरती पहिल्यांदा आपण आंघोळीच्या बाथरूममध्ये जायचं आहे. आंघोळीच्या बाथरूममध्ये गेल्यानंतर पहिल्यांदा भात उचलायचा आहे आणि हा भात आपण घराबाहेर घेऊन जायचा आहे. आता मुख्य दरवाजाच्या बाहेर जायचं आहे. शक्यतो दक्षिण दिशेकडे जाण्याचा प्रयत्न करा. आता आपल्याला हा भात एखाद्या रिकाम्या जागी ठेवून द्यायचा आहे. एखादा पक्षी असेल किंवा एखादा कावळा असेल, हा भात खाऊन जाईल अशा पद्धतीने आपण हा भात ठेवायचा आहे. आता तो भात ठेवल्यानंतर आपण मागे वळून बघायचं नाही की तो भात कुणी खाल्लाय की नाही. तसेच आपण भात ठेवायला जातो तेव्हा देखील कुणासोबतही बोलायचं नाही. तसेच भात ठेवून येतो तेव्हा देखीलही कुणासोबत बोलायचं नाही. शक्यतो तरी तुम्ही हा उपाय सकाळीच करायचा आहे की ज्यामुळे आपण भात ठेवायला जातो तेव्हा आपल्याला कोणीही बघणार नाही किंवा रोखणार नाही, टोकणार नाही. तसे तर प्रत्येक व्यक्ती आपल्या पितरांसाठी ही सेवा करतच असते, त्यामुळे तुम्ही न डगमगता हा उपाय करायचा आहे. आता आपण भात ठेवून आल्यानंतर मध्ये कुठेही थांबायचं नाही किंवा कुणाच्या इथेही जायचं नाही, डायरेक्ट घरी यायचं आहे. घरी आल्यानंतर आपण मुख्य दरवाजावरती आपल्या हातपायांवरती पाणी टाकायचं आहे किंवा जर तुम्ही फ्लॅट सिस्टममध्ये राहत असाल तर आपण डायरेक्ट आंघोळीच्या बाथरूममध्ये यायचं आहे. आंघोळीच्या बाथरूममध्ये आल्यानंतर पहिल्यांदा आंघोळ करायची आहे आणि त्यानंतर तुमची जी काही कामे आहेत ती कामे तुम्ही करू शकता. फक्त मनापासून आणि श्रद्धेने हा उपाय करा, याचा रिझल्ट तुम्हाला नक्की बघायला मिळेल. तसेच या अमावस्येच्या दिवशी आपण आपल्या घरामध्ये कापूर देखील जाळायचा आहे. एक कापूर जाळण्याचं भांडं घ्यायचं आहे, त्यामध्ये थोडेसे अखंड तांदूळ टाकावे, 2 ते 3 भीमसेनी कापराच्या वड्या टाकायच्या आहे, 2 लवंग टाकायचे आहे, शुद्ध तूप त्यावरती टाकायचं आहे. याचा जाळ करायचा आहे आणि याचा धूर आपल्या घरामध्ये पसरवायचा आहे. यामुळे देखील आपल्या घरामधील नकारात्मकता दूर होण्यास मदत होते. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.